रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी नारायण राणेंना मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नारायण राणेंच्या 72व्या वाढदिवसानिमित्त उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. विश्वसनीय सूत्रांकडून जय महाराष्ट्राला माहिती मिळाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत. संभाव्य उमेदवार Narayan Rane यांचा 72वा वाढदिवस आहे. त्यांची उमेदवारी जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी Narayan Rane यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उदय सामंत यांनी समाज माध्यमांवरून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. सुरेश, नारायण राणेंचा आज वाढदिवस आहे, त्याचप्रमाणे आता उमेदवारी आज घोषित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, सूत्रांची माहिती आहे, काय अधिकची माहिती?
निश्चितच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून कोण उमेदवार जाहीर होणार याकडे सर्वांचीच उत्सुकता होती. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज केंद्रीय मंत्री Narayan Rane यांचं महायुतीकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. आज Narayan Rane यांचा वाढदिवस आहे आणि अशाच वेळी कदाचित भाजप नेतृत्वाकडून हे नारायण राणेंना मोठं उमेदवारी जाहीर करून गिफ्ट देण्याची शक्यता वर्तवली आहे. एकंदर पाहिलं तर सध्या Narayan Rane हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यामध्ये कामाला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात महायुतीचा प्रचार करत आहेत. त्यांची आता दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या प्रचाराची यंत्रणा आहे ती सुरू झालेली आहे आणि आता उद्यापासून ते जिल्हा परिषद वार जी आहे प्रचार यंत्रणा ती राबवणार आहेत. मात्र आज केंद्रीय मंत्री Narayan Rane यांची उमेदवारी जाहीर होईल शक्यता मात्र वर्तवली जाते आणि त्याप्रमाणे कार्यकर्त्यांमधूनही मोठ्या प्रमाणात उत्सुकताही वाढलेली दिसते.
नक्कीच, धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.